नमस्कार, मी तुमची लाडकी लाडकी सुवर्णाताई शितकर. आज मी बोलत आहे, माझा जीवनाचा प्रवास सांगत आहे. रील स्टार आणि यूट्यूबवर स्टार होण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. एक व्हिडिओ ना 10 ते पण 10-20 वेळा काढायला लागतो. त्या जर तो व्हिडिओ जर हे झाला तर पुन्हा पुन्हा काढावा लागतो आणि मोबाईलची फाईल अशी माझी फुल होती. फुल झाली की मला ते व्हिडिओ डिलीट करायला लागतात, मग परत व्हिडिओ मला भेटत नाही असे. आणि त्याच्यामध्ये ते लोकांची बडबड ऐकावी लागते. लोक काय पण बोलत असतात, मनाला लागण ठेचा असं, त्यातनंही स्वतःला घडायचं असतं. आणि आयुष्यामध्ये असे खूप सारी लोकं आहेत की ती जीव लावणारे आहेत, खूप चांगले आहेत आणि खूप काळजी करणारेसुद्धा आहे. त्याच्यामुळं मला एवढंच म्हणायचं आहे की आपलं कार्य करत राहावा. ज्यांना नाव ठेवायचे त्यांना नाव ठेवू दे. आपण नाव ठेवणाऱ्यांकडे लक्ष नाही न देता यशस्वी कसं होईन हे बघा आणि आपल्याला यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करायचे. हा काय म्हणलाय, तो काय म्हणला ऐकत बसलं तर आपण अजिबात यशस्वी होणार नाही. समजलं का तुम्हाला? ही आहे छोटीशी आयुष्यात यशस्वी होण्याची कहाणी. प्रत्येकाला यशस्वी व्हायचं आहे, पण त्याला असं वाटतं की लोक काय म्हणत. लोकांचा विचार जर करत बसलं तर आयुष्यामध्ये यशस्वी कधीच होणार नाही. त्याच्यामुळं लोकांचा विचार करणं सोडून द्या आणि यशस्वी कसं होईन हा विचार करा. तुमची लाडकी सुवर्णाताई शेतकर. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. असा सपोर्ट, असंच आपुलकीचं नातं असू दे. धन्यवाद.